सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या दलित बांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी सम्यक गजानन जाधव आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, कार्य व संविधान याविषयी माझे मत व्यक्त करणार आहे. त्यासाठी तुम्ही मला शांततेने सहकार्य कराल अशी मी आशा बाळगते. कोण होते बाबासाहेब आंबेडकर? काय होता त्यांच्या नावाचा अर्थ? त्यांच्या नावाचा अर्थ होता बा. बा म्हणजे बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा सा म्हणजे साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू त्यांचा सर्वसामान्यांच्या विकासाचा, आणि ब ब म्हणजे बदल समाजात घडवून आणणारे, अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, व ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दलितांच्या व्यथा जाणून त्यांच्या अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य कोणी केले? होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या त्यांच्या अश्रू देण्या दलितांना नवजीवन अवतरला एक महामानव, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अशा या महामानवाचा, युग प्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांना. हा वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीसाठी आसमंत ठरला. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी B A, M A, master of science, T D, doctor of science अशा अनेक पदव्या संपादन केल्या. तर या महामानवाचे विचार काय होते? मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण शिक्षण एका वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करेल तो वाघासारखा गुडगुडल्याशिवाय राहत नाही, असे मौलिक विचार त्यांनी सर्वसामान्यांना दिले. माणसाने जन्मभर जरी शिकायचे ठरवले तर विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघा ज्ञानात हात घाले तर जाता येईल, असे त्यांचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. अशा महामानवाचे विचार दगडालाही पाझर फोडणार आहे. तर आज मी बाबासाहेबांचे काही प्रेरणादायी विचार सांगणार आहे. अन्याय अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा सर्वात मोठा गुन्हेगार आहे. विश्वास विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. शंभर दिवस शेली होऊन जगण्यापेक्षा चार दिवस सिंहासारखे जगा. बाबासाहेब म्हणायचे, मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे वळतील त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. आपणास माहित आहे, आपणास माहित आहे या शिल्पकाराने कोणते अमूल्य कार्य केले? अहो, या महामानवाने महाडचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन, पुणे करार, महिलांसाठी कार्य असे कितीतरी कार्य केले. समाजासाठी आपले पूर्ण आयुष्य झिजवले. शिक्षणासाठी संघर्ष करून अठरा अठरा तास अभ्यास केला व वेगवेगळ्या पदव्या मिळवल्या. आपल्या शिक्षणाचा आणि बुद्धीचा वापर देशाच्या संविधानासाठी केला. त्यांचे जीवन शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि राजकीय कार्य अत्यंत महत्वाचे आहे. भारत देशाचे तीनशे पंच्याण्णव कलम, आठ परिशिष्ट व बावीस भागांची राज्यघटना लिहून जगातील एका संसदीय लोकशाहीचे पुनर्जीवन केले. राज्यघटनेने हक्क व अधिकार दिले, तसेच कर्तव्य सुद्धा नमूद केले. कोलंबिया विद्यापीठात असताना तीन वर्षात एकोणतीस अभ्यासक्रम, अकरा इतिहास, सहा समाजशास्त्र, पाच तत्वज्ञान, चार मानववंशशास्त्र, तीन राजकारण हे पूर्ण करणारा पहिला व शेवटचा व्यक्ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता राहिला प्रश्न संविधान. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांच्या कठोर परिश्रमानंतर आपले संविधान अस्तित्वात आले. एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य असणाऱ्या संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, केंद्रीय अधिकार समितीचे अध्यक्ष पंडित नेहरू, प्रतीक संविधान समितीचे तसेच मूलभूत अधिकार समितीचे अध्यक्ष सरदार पटेल आणि मसुदा समितीचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे देशाचा मूलभूत कायदा. देशातील राजकीय व्यवस्थेची रचना कशी असेल आणि ती कशा प्रकारे कार्य करेल, देशातील नागरिकांना काय अधिकार असतील, या गोष्टी विस्तृतपणे संविधानात मांडल्या आहेत. याची जाणीव सर्वांनाच लहानपणापासून याची जाणीव सर्वांनाच लहानपणापासून व्हावी म्हणून शाळा शाळांमध्ये रोज संविधान बोलणे अनिवार्य केले आहे. बाबासाहेब म्हणायचे, मला संविधान लिहायला जास्त कष्ट लागले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य उभे. बोलता बोलता वेळच खूप झाला. खरंच वेळेच्या आणि काळाच्या बंधनात प्रत्येकजण जखडलेला असतो, त्यातून मी तरी कसा सुटणार? शेवटी जाता जाता इतकंच म्हणेल, महाराजांसारखं लढायला शिका, आंबेडकरांसारखं लिहायला शिका आणि वाघासारखं जगायला शिका, म्हणजे तुमच्या वाटेला कोणीही जाणार नाही. जय हिंद, जय भारत.